बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर खेळताना तोल जाऊन खाली पडल्याने एका तीन वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास घडली. सोलापूरच्या देगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या मागील बाजूस गोविंद थोरात यांच्या बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत घडली. मृत मुलाचे नाव वेद प्रकाश चव्हाण, वय तीन वर्षे, मूळ रहिवासी मुकुंदपूर, जिल्हा बिलासपूर, छत्तीसगड, सध्या देगाव, तालुका उत्तर सोलापूर असे आहे. आज दुपारी वेद हा बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील पायऱ्यांवर खेळत होता. यावेळी त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल दाखल करण्यात आले. बांधकाम स्थळावरील सुपरवायझरने त्याला रुग्णालयात नेले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.